नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत काजू करी, इन्स्टंट काजू करी. जास्त ग्रेव्ही वगैरे करत बसायचं नाही, लगेच मिक्स करायचं दोन तीन साहित्यातच. तर कशी करायची सांगते, पण सुरुवातीला काय केलं मी तर या वाटीने एक वाटी पाणी गरम करायला उकळायला ठेवले. आता आपलं पाणी उकळलं, ह्या उकळत्या पाण्यात ना या वाटीनंच एक वाटी आपले काजू घेतले. तर ह्या काजूचे असे दोन दोन तुकडे केलेत असं तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करते मी, पाणी उकळले म्हणून. आणि ह्या उकळत्या पाण्यात ना गॅस बंद करून आपले काजू मी ह्याच्यात असेच ठेवते. आता आता हे ना गरम पाण्यात आपले काजू एक पंधरा मिनटं मी भिजून देते. त्या त्या तेवढ्या वेळेत ना त्या पंधरा मिनटात आपण दुसरी तयारी करू. तर आपले काजू हे होते ते भिजते, तर मी काजू ना शंभर ग्रॅम घेतले होते. शंभर ग्रॅम ग्रॅम काजू ना या वाटीनं एक वाटी झालं. मग आता ही एक वाटी पाणी, एक वाटी काजू भिजत आहे. आता दुसरे साहित्य पाहू. तर इथे ना मी हा ना काजू सुहानाचा काजू करी मिक्स पॅकेट भेटतंय असं हे पॅकेट आणायचं. हे पॅकेट आणलं की आपल्याला वरून तिखट, मीठ, कांदा, लसण काहीच टाकण्याची आवश्यकता नाही. हे पाकिट आहे ना, हे असं काजू करी मिक्स म्हणून भेटतं. हे असं एवढा मसाला त्यात आणि असतो. हा मसाला असा घ्यायचा. काजू आधीच भिजायला टाकलेले आहेत. एक वाटी भरून दूध घेतले. आता हे थोडं थोडं दूध टाकायचं ह्याच्यात आणि ह्याची ना पेस्ट बनवून घ्यायची. आता एवढं लागत नाही दूध, पण मी घेतलं आहे. आणि ह्याच्या साह्याने ना ह्याची पेस्ट बनवून घ्यायची अशी. तर एक अर्धी वाटीच दूध मला बाद झालं, एक वाटी घेतलं होतं मी पण. तुम्ही पाहू शकता अर्ध्या वाटी ह्याच्यातच आपली अशी जा पेस्ट झाली आहे चांगली. ज्या वाटीनं काजू आणि जे पाणी घेतले ना त्याच वाटीनं दूध पण घेतलं होतं मी, पण एक वाटी नाही लागलं. उगं थोडे आणखीन एक चमचाभर टाकते, बस होईल. अर्धी वाटी दूध, एक वाटी पाणी, एक वाटी काजू आणि हे सुहाना मिक्सचं एक पाकिट बस होते. आता हे असंच ठेवते मी. आणि आता तोपर्यंत ना दोन टोमॅ टोमॅटो मी कट करून घेते. तर मी ना तेल ठेवले गरम करायला, काजू भिजत ठेवले. तर आपलं जे सुहानाचं मिक्स आहे ना ते पण दुधात मिक्स करून घेतलं आहे. इथं दोन टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतली. याला एवढं साहित्य लागतं: तेल, कोथिंबीर, टोमॅटो, दूध, पाणी, काजू आणि हे सुहानाचं मी असं काजू करीचं सुहानाचा काजू करी मिक्स पाकिट. तर हे व कशामुळं जर समजा आपल्याला अचानक पाहुणे आले, काजू करी करायची म्हणजे की वेळ लागतो ना, कांदाची टोमॅटोची अशी ग्रेव्ही करा, काजूची पेस्ट करा, मग ते करायला वेळ जातो. मग हे इन्स्टंट मसाले ग गोळा करा, मीठ टाका, हे टाका, ते टाका, मग ते न त्यापेक्षा ना असं मिक्स आणून ठेवलं ना घरात, अचानक काजू करी तर खायची आणि वेळ नसेल तर मग अशी तुम्ही पंधरा मिनटात काजू करी बनवू शकता. म्हणून हे असं मिक्स ठेवायचं. आता मी ना तुमच्याशी कधी ग्रेव्हीची पण काजू करी शेअर करते, पण आज ना मला पण वेळ होत होता म्हणून मी असं मिक्सच भाजी करणार होते काजू करीची. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. तर आपलं तेल गरम झालं, ह्या गरम तेलात ना आता मी आपलं टोमॅटो टाकते.
आपण दुसरं काहीच मसाले ते टाकायचे नाही त्याला, काही कारण ते आपलं मिक्स आहे ना, तर सर्व काही असतं, मिक्सड असतं. तर आता ना आपलं टोमॅटो ना एकदम मॅश होईपर्यंत फुल गॅसवर मी ह्याला परतून घेते आणि एकदम मॅश झालं ना मग दाखवते. तर आपलं टोमॅटो ना तेलात मी बारीक गॅसवर पाच मिनटं चांगलं असं मऊ होईपर्यंत असं शिजवून घेतलं. तुम्ही पाहू शकता असं चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता ना ह्याच्यात जी आपण पेस्ट बनवून ठेवली ना आपल्या मसाल्याची, ही पेस्ट टाकूया आपण याच्यात. आणि ही पेस्ट पण ना दोन तीन मिनटं तेलात ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतायची अशा प्रकारे. तर आपलं तुम्ही पाहू शकता मसाल्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतले, सगळं तेल वरी आले मसाल्याचं, छान परतलाय मसाला. एक दोन मिनिट मी बारीक गॅसवर परतला, छान छान परतलाय आपला मसाला. मी आता गॅस जरा फुल करते आणि जे आपले काजू आपण गरम पाण्यात भिजत घातले होते ना ते काजू टाकूया आपण. पाण्यासहित टाकायचे असेच काजू हे. आपल्याला दुसरं पाणी टाकण्याची आवश्यकताच भासत नाही, एवढंच आपली काजू करी जास्त पातळ नसती, असेच घट्ट राहा असते. म्हणून एक वाटी काजू, एक वाटी पाणी, अर्धी वाटी दूध, आपला का दोन टोमॅटो आणि काजू करी मिक्सचं एक पाकेट, एवढ्यात आपली एवढी काजू करी तयार होते. याला याला मीठ वगैरे टोमॅटो टाकल्यामुळं ना वाटलं जे जास्त मीठ खाणारे असतील तर त्यांच्यासाठी त्यांनी थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल, पण नाही टाकलं तरी ह्याला मीठ टाकण्याची काही आवश्यकताच नाही. पण काही काही लोकांना मीठ जास्त लागतं ना, मग त्यांनी थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. आता ना मी ह्याला चांगलं मिक्स केलं आहे. तुम्ही थिकनेस पाहू शकता ह्याचा असाच बरा आहे. हे आणखीन जरा शिज उकळी फुटल्यावर आणखीन घट्ट होईल थोडंसं. आणि आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते आणि एक दोन मिनटं बारीक गॅसवर ह्याला ना शिजून देते. तर आपली काजू करी तयार आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला तर खूप छान दिसत आहे, वास पण खूप छान येत आहे आणि इन्स्टंट अचानक पाहुणे आले की वीस पंचवीस मिनिटात आपली भाजी तयार होती. तर आपण ना आता ही भांड्यात काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपली काजू करी तयार आहे. कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, हॉटेलमधल्यासारखी दिसते का नाही पहा. हॉ-, हॉटेलमध्ये जर खायला गेलं तर खूप महाग असते. घरी आपली एक एकशे दोनशे ग्रॅम काजू म्हणलं तरी एकशे दहा रुपयाचे काजू आणि आपले सुहानाचं पाकिट आहे ना ते पंचेचाळीस रुपयाला पाकिट येते, म्हणजे एक एकशे पंचावन्न आणि का टोमॅटो हे असं एकशे साठ सत्तर रुपयापर्यंत आणि आपली भाजी घरच्या घरी तयार होती. आता एवढीच भाजी हॉटेलमध्ये घ्यायची म्हणलं की महाग भेटते. मग कशी वाटली तुम्हाला माझी काजू करी ते नक्की सांगा. आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजीला थिकनेस पण हॉटेलमधल्यासारखा आहे का नाही, किती छान आहे ती आणि दिसायला पण छान आहे. मग आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बाय.